नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील प्रोमोमध्ये भुवनेश्वरीची हेर सगळीकडे असल्यामुळे ती निवांत असते की तिला खात्री असते की अक्षराने काही केलं तर बजा जेलमधून काय बाहेर येत नाही आणि अक्षराच्या सांगण्यावरून पोलीस काय बजाला बाहेर काढत नाही, कारण भुवनेश्वरीने त्यासाठी पैसे मोजलेले असतात. पण अक्षराकडे व्हिडिओ असल्यामुळे सगळंच उलटं घडतं, कारण बाजा हॉस्पिटलमध्ये आलेला, अक्षराला त्रास दिलेला, अक्षरा तो व्हिडिओ दाखवून पोलिसांना जाणीव करून देते. त्यामुळे त्यांच्याकडं दुसरा पर्याय उरत नाही, त्यांना बजाला अक्षरासोबत सोडावंच लागतं. आता अक्षराच्या प्लॅननुसार पुन्हा अक्षरा, शिवानी आणि ओंकार पोलीस स्टेशनला पोहोचतात. इकडे भुवनेश्वरी अगदी मस्त साडी नेसते, भरपूर दागिने घालते आणि तिच्या रुबाबात तयार असते. अक्षराच्या विरुद्ध तिने अधिपतीला फितवलेलं असतं, त्यामुळे सुनबाई काय आपलं वाकडं करू शकत नाही ह्या भ्रमात ती असते. अक्षरा म्हणते, बजरंग चल आता वेळ आली. बाजा म्हणतो, टीचर मॅडम मला लई भीती वाटती. अक्षरा म्हणते, तुला सुटायचं असेल तर घाबरून नाही चालणार. आणि बजरंग एक लक्षात ठेव की अधिपतीसमोर भुवनेश्वरी मॅडम काही करू शकत नाही. तुला स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी हा शेवटचा चान्स आहे. बाजा म्हणतो, ठीक आहे. भुवनेश्वरी हॉलमध्ये अगदी तोऱ्यात वावरत असते. अधिपती म्हणतो, येतो बरं काय साहेब. तो नेहमीप्रमाणे तिच्या पायावर लोटांगण घालतो. भुवनेश्वरी तोऱ्यात म्हणते, जा जग जिंकून या. तेवढ्यात ओंक्या बजाला ओढत आणतो. त्याच्यामागे अक्षरा आणि शिवानी असतात. बजाला बघून भुवनेश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि आता मास्तरीनबाई काय बॉम्ब फोडणार या विचाराने अधिपती हादरतो. चारू स्थितीचा असतो. बजाला बघून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. अक्षरं ते बजरंग, जे काय ना ते सत्य सांग. भुवनेश्वरी मॅडम, तुम्ही जे काय म्हणता ना अधिपतीवर प्रेम आहे, ह्या घरावर प्रेम आहे, तसं काहीच नाही. तुमचं तर बाबांवर पण प्रेम नाही आहे. तुम्हाला फक्त सत्ता हवी आहे, ताकद हवी आहे. तुम्हाला फक्त ह्या घरावर राज्य करायचं आहे. भुवनेश्वरी मॅडम, तुमचा प्लॅन फसला. आता मात्र भुवनेश्वरी खूप घाबरते. अक्षरं ते बजरंग, जे काय ना ते सत्य सांग. तुला घाबरायची अजिबात गरज नाही. सांग तू सगळं खरं खरं सांग. आता अधिपती एवढा गोंधळतो, त्याला काय करावं तेच कळत नाही. चारुहास म्हणतो, शब्बास अक्षरा, आत्तापर्यंत मला जे जमलं नाही ना तू करून दाखवलंस. ह्या बाईने मला वर्षानुवर्षे छळलं, खूप त्रास दिला, खूप नीच बाई आहे. मी हे सगळ्यांना वारंवार सांगायचा प्रयत्न करत होतो, पण आजपर्यंत माझ्यावर कुणी विश्वास नाही ठेवला. पण शब्बास बाळा, तू खूप मोठं काम केलं. अधिपती म्हणतो, ओ तुम्ही शांत बसा ना, काय वटवट लावली. चारुहास म्हणतो, मूर्खा, तुला कळेल आता वटवट आहे की मी खरं बोलत होतो. तर तुम्हाला काय वाटतं, शिक्षण महत्त्वाचं की अक्कल? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.